तुला कसं वाटतं आता चालला? हा.
मागला चपटा झाले चपटा.
हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, बुद्ध, जैन, हम सब एक है. चायना पाकिस्तान तुझ्या मायला तू फेक है.
गाईज, वाट लागली साप चालून. या बघा, पायाची शिरबुतली.
ही आमची तिसरी आहे.
तिसरी आहे.
अजून तशी आता चौथी रेली, तर ती चौथी पण.
हा मग. Hello YouTube family, welcome to my YouTube channel. तर Ajit Mhatre या Aagrikoli व्लॉगिंग चॅनल तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर गाईज, एक वर्षानंतर मी हा व्लॉग चालू केलेला आहे. आज खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण आमच्या गावातून Palkhi निघणार आहे एकवीराईच्या दारी जायला. तर चला, मी रेडी झालो आहे आणि आता जायचं आहे आम्हाला मंदिरात. हो बघा माझा पार्टनर. अरे दोन आहेत का तुम्ही? चला, बॅग पॅकिंग झालेली आहे, ही घेऊन निघ. बॅगा टाकल्या का रे? टाकल्या ना? ह्यो आताच बसून नाचत. एकविरा माते की. आताच पोचलो मंदिराकडे आमच्या गावदेवीच्या. हे बघा, आरती चालू आहे. डायरेक्ट चला आरतीला भेटू.
बोला एकविरा माते की. नारळ पाहिजे.
ए इथं नाच. आमच्या इथं आता झोपपुरी झाली. नाच. ये. झोपलेली का तू? झोपलेली? एक मिनिट माते की
आरती करा, आरती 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 करा कोणती आरती असेल तर. आई आरती करा तिला.
दे रे. ए पैसे दे, पैसे दे, ए पैसे दे.
450 दिले, 450 दिले.
हा कंच दे, मला नाही दिलं.
ठीक आहे ना?
500 दे, पाया पडता. ए तू पण 500 दे, पाया पडता. हा दे 500 दे.
अरे पाया पड.
ए बघा, हा देत ना.
हा राम बरोबर आहे पहिले.
थांब थांब. ए बोले एक मिनिट चालू दे.
भेटलं नाही यार.
इथं.
नाचा. अरे गावात Palkhi आहे एकविरेची, जरा यायचा जरा पोरांच्या.
एक नंबर यायला लागले बिनलाजन काय पुराले इथं.
काय हा
पैसे 500 रुपये दे, 500 रुपये दे.
अरे पाया पडताव ना, 500 रुपये दे ना, 500 रुपये दे ना, पाया पडताव बघ, पाया पडताव, 500 दे. चला चला एल पाच.
हेल्पात नाही बस सोडतो अर्ध रस्त्याने तिथे.
मी काय सांगतो, एल पाच एक. अरे जरा चिल होल ना, तू कामाला चालले, तू नाही आहेस.
हा बस चल. नाही उन्हाचे थंडा प्यायचं नसतं. गेल्या वर्षी माणसं मेली बरीच जण त्या बस मागे इकडे.
चल ना एल पाच. गाईज यो मला आता एल पाच. चला डेअरी इथं आहे समोरच. काय आता आले मला गवशीत. हा बाजारात गेले बाजारात. ए काय ज्यूस पिते? ज्यूस ज्यूस पिते का? ए ज्यूस पिते? ए काय काय ठेवले तुम्ही? संत्री मस्त नाश्ता ठेवले आता. ए नाश्ता बघा काय आहे, संत्री बिस्किट घे रे काहीतरी आपल्याला खायला. संत्री घे, संत्री संत्रालय
संत्रालय.
या मस्त खाता सर. मग गाडी बसून घ्यायचं का नाही?
तुम्ही जर काय पाय वगैरे दुखले तुम्हाला गाडीत बसून घेणार, पण लास्ट पर्यंत चाला, बसू नका.
लास्ट पर्यंत चालूच आम्ही. गाईज आता आम्ही सरबत पितो. कुठला आहे रे सरबत? कुठला फ्लेवर आहे?
दोन दोन तीन तीन घेऊन जा.
मँगो फ्लेवर. याला लाज नाही काही. दोन दोन घालायला पितो. जरा चालायला येणार आहे. घे ना तू पण पिना. नाही काय जमणार
सगळ्यांना व्याजी नांदा मीच
नाही, तुला पाजणार पण नाही आम्ही. सो गाईज आता 6-7 किलोमीटर चाललो, भिवंडीला आलोय आमच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात. हे बघा, चल बघा ऊन लागतं. दोघात निघलो आता आम्ही. चालू फिट, भूक लागली. गाईज गाईज पालखीला चाललोय. नाही याची काय नाटकन काय दिले रे तुला? बंद पाकिट आले. बापरे एकच आहे काय नोट? दोन नोट आण. बोल ना एकविरा माते की जय.
कारला काम,
बोल कारला का माता तुम्ही?
कारला काम.
100%. काय काय भेटेल खायला?
सगळा भेटेल, ज्यूस बीस सगळा भेटेल.
ए कानादा जाम गरम होतं, पटापट भर.
लवकर करपल्या उन्हान. हा तू सगळीकडेच दिसत. Thank you. हा बाईला फोन आले. ए उचक रे, एसी मध्ये झोपले का? टॉप जुना दुर्गे का? एक बोपस का बहुत तू पण ग्लास. हा चष्मा लाव. काही जावर उन्हात चटके बसताना बेकार एकदम ऊन आहे, तरी चालता आम्ही आवरी जण. नाही ये बाईचा बघ, व्हिडिओ कॉल बोलत, व्हिडिओ कॉल लगेच ठेवला आम्हाला बघून. खतरनाक काय माहिती रे तुझा. काही थोडा चाललो का लगेच काय ना काय भेटतच रस्त्याला. आता पुरती माझा Palkhi आमची इथं थांबले सगळी सगळी बघा ही पोरा नुसती फुट्या पितान. चला रे, 2 किलोमीटर चालता तरी पाणी घेऊन येत नाही तुम्ही. मग काय अरे गरम बघ, ऊन बघ कधी. गाईज एकदाचा पोचलो मानकोलीला, जाम बरा वाटला. भूक लागले आता, भूक लागले. इथं इथं अरे कुठं फिरतो तू? दिसला नाही सकाळपासून. हा काय भाई तू दिसला पण नाही चालताना मला.
चालताना दिसलो नाही का? धावत आलो ना मिल्खा सिंगच्या का?
का पाणी वाटत होता काय?
हा पाणी वाटत होतो,
पाणी वाटत होता. अरे आम्ही कुठच्या वलच्या आलो, वलच्या मानकोलीला आलो तरी एक पाणी वाटलं नाही तुम्ही आलं आम्हाला द्यायला. दिसलं का तुम्हाला?
वडापाव कोण वाटत होता दादा?
कुठं वडापाव आम्हाला भेटलं पण नाही, दिसलं पण नाही.
वडापाव वाटत होतो, डाळिंब वाटलं, मोसमी वाटली, पोरा माझं नाव काढतील आता.
नाही ते आम्हाला काही समजलंच नाही, भेटला पण नाही. Vada pav vada pav. Thank you हा, thank you भाई. खा का लागला दुसरा पण घेऊन देत आहो, तुला लागेल का? आईच तर आमचा नाश्ता झालेला आहे. Thank you वहिनी, thank you.
Block मध्ये घे ना आपली जाऊन दे.
हा अध्यक्ष पलादा लांबला. हा चल चल
मुन्या
बाबू दे ना म्हणा बिसलरी. Thank you.
Welcome बोल.
Vada pav कोणी ठेवल्यान? हा कोणी ठेवल्यान?
सांग बापासनी ठेवले.
हा thank you. मी काय एकदा तुम्ही पाणी वाटायला का? अरे गेलो वलच्या आलो मी इकडे चालला, एक पाणी बॉटल नाही आम्हाला तुम्ही दिली. हा हा
या पटापट
ओके ओके, thank you. आता पोचलोय आम्ही हायवे दिव्याला. ही बघा मंडळी कशी बसले. या स्प्राईट पियाला. ही बघा गाईज, हा कुठला ब्रिज आहे जरा कमेंट मध्ये सांगा मला. मी ऐकले फक्त हा गॅमनचा काय असं काहीतरी पुलाचं नाव ऐकले मी, जरा सांगा जरा कमेंट करून तुम्ही पण. गाईज, आता आम्ही पोहोचले कलव्याला. तर माझ्यासोबत आता नितीन जाधव भेटलेला आहे. तर तुला कसं वाटतं आता चाललाला? हा
मागला चपटा झाले चपटा.
लायनर घातले तुम्ही, चालवायला मी वलगले
आता माझं काय आहे माहितीये का, कुठं सर्व्हिस सेंटर बघता हो.
सर्व्हिस.
हा, तर ते सर्व्हिस सेंटरच्या माझे लाईनचं काम करायला लागेल. तर तुमच्याकडे कुठं पुढे असेल सर्व्हिस सेंटर तर कॅप्शन मध्ये टाकून द्या मला.
नक्की नक्कीच कळवा आम्हाला. हे बघा करंजी,
हाय गाईज, कसे आहात तुम्ही? चला या, तुम्हाला दाखवतो जेवण कुठे आहे आमचं.
आम्ही बरोबर आहे. आता जेव्हाचा झेंडा तुला दिसले तिकडे, तुझी चाल फास मारले. तर गाईज, फायनली आम्ही आमच्या झेंड्याजवळ पोचलेलो आहे. सगळी पब्लिक जेवायला इकडं बिलागल्या लाईनीला. बघा कावा जेवत काय रे, काही ऐका ना, डायरेक्ट येऊन झोपला उभा होता ना. जेवाची लाईन बघ किती आहे. जायचं का नाही जेवायला? चल अभि आपण हातपाय धुऊ चल.
चला, अशा प्रकारे आम्ही आता जेवून घेत आहोत.
काय
बघू काय त्यात चणा डाल आहे का वाटाणा का भेंडा. सकाळी 2.5 किलो नाही 12 किलो भेंड्या आणल्या. बाबा बाबा आपले पोरांना आणल्या, मीच खर्च केले म्हणून सांगू नको.
कोणला आपल्याला नको, मग मी खात पण नाही मग. काय या वहिनी?
पुलाव.
हा तुम्ही बनवले?
पुलाव.
बघताव ना कसा लागतं. घे चल पटकन. थांब थांब, नीट धरू दे. चारी फटाफट वारा. बाबा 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 बाबा, जाम गरम.
मग बघ लाग तर कुठपर्यंत आले म्हणजे काय पाणी बिणी लागत नाही.
लासलो.
सगळी पोरांना आपली तुझी पाणी बिणी पाहिजे असेल तर घे.
पुलाव भात, चण भजी, पापड ना मोतीचूरचा लाडू या जेवाला. ज्याला काय बोलायचा हे बघ इथं बोला बिला काय बोला त्याला. गाईज वाट लागली साप चालून. या बघा पायाची शिरगुतली डायरेक्ट. मालिश करता बघा यो. शाबास शाबास. आता मस्त फास्ट चालायचं आहे ना. तुला सुविधा जाम भारी आहे. लगेच आला स्प्रे घेऊन बाई. धन्यवाद. द्या जरा. <laughs> मार बाई. हा तिकडे खाली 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 इकडे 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 इथे हा.
ते फेस काढते का?
परत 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 एकदा एकदा परत बोला.
माची जय भी भवानी.
नाही नाही, हमारा ब्लॉग है.
हिंदू मुसलमान सिख ईसाई बुद्ध जैन हम सब एक है. चाइना पाकिस्तान तुझ्या मायला तू फेक है.
हा, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्री राम.
चलो.
टोपा टपरा ठाव.
हा, चला.
बता बता.
तुमचं नाव काय? नाव काय आहे तुमचं?
मेरा नाम मुन्नी आपा है, पगड़ी वाली. मैं पूरे मुंब्रा की ओनली वन पुसी पगड़ी वाली. मैं जात पात नहीं करती, हम लोग सब एक है. काटेंगे तो खून एक है. त्याच्या मायला काय का मार होते जात पात जात पात.
बोलो जय एकवीरा.
जय श्री राम. टोपा टपरा ठाम.
हाँ, मंगावला ठंडा. ये देख, इधर है इतने सारे बच्चे. चलो. हा. तर गाईज, आम्ही असाच विचार बसलेलो इथं, आलेलो बसायला, ही सगळी होती. तर फक्त हा माणूस आम्हाला आवाज दिला, बैठो इधर. तर स्प्राईट मागवले आमच्यासाठी. Thank you Kasim भाई. ते बापूंनी मस्त मालिश करीत लावले माझे. हा हा, दुखतंय हा का? इकडे इकडे वर खाली. हा, गाईज, आताच बसलोय ना. हे बघा, कलिंगड आणले त्यांनी. इथं आहे बसते आज.
ही आमची तिसरी आहे. अजून ही तशी आता चौथी रेली, तर ती चौथी पण गाव आम्ही.
तिसरी आहे का? हा, मग घे मग लवकर, नाही तर मी उचलीन.
त्याच्यानंतर काही काय त्यांची इच्छा असेल ती पण आम्ही पुरी करू.
हा का जेवला नाही का दुपारपासून?
उपास आहे ना कडक 3 दिवस. उपास आहे, उपास 3 दिवस कडक.
Okay okay. चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो बर, जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगल दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना कोटी देव कडवर वंदना. जरा कमी घे.
कमी नाही, आता थोडीशी शाकाहारी खाताव.
हा,
त्याच्यानंतर छोटू येणार आहे 11:30ला, मग नंतर तुला डबल व्हिडिओ घ्यायला येतो.
म्हणजे नॉनव्हेज खायचं आहे काय? घ्यायचं सोय कर पटापट. काय भाजी नाही?
सगळा आहे, कशी भाजी नाही.
हो. हे घे प्रतीक.
आवरा काही बे. तर गाईज, जस्ट जेवण करून झालंय आणि बसलो इथेच पालखीजवळ. हे बघा Palkhi, सगळी फुलं आमची पालखीची कोमली. आवरा ऊन होता. कोंबडा भारी आहे ना, ओरिजिनलच वाटतं. आणि आईचा मुकुट बघू शकता कसं आहे. नाही हे बाई लोकांचं काय चाललंय हे. हा, पालखीत पैसे टाकलेले आहे ना, ते मोजतात ना. मी काय एकदा आता पैसे मोजा तुम्ही, उद्या विचारतो तुम्हाला किती झाले ते मला सांगा का. <laughs> तर गाईज, हा व्लॉग मी इथं स्टॉप करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye, good night.